शिवरायांचा जन्म
19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवरायांची आई?
जिजाबाई.
शिवरायांचे वडील?
शहाजी.
शिवरायांची पत्नी?
सईबाई.
शिवरायांचे मित्र?
मावळे.
शिवरायांचा सावत्र भाऊ?
व्यंकोजी.
स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा?
रायरेश्वराच्या मंदिरात.
शिवनेरी किल्ल्यावर?
शिवाई देवी.
प्रतापगडावर?
भवानी देवी.
तोरणा किल्ल्याचे नाव?
प्रचंडगड.
बोरप्या डोंगरावरील किल्ला?
प्रतापगड. कोंढाणा किल्ल्याचे नाव? सिंहगड. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे. शिवकाल गणनेची सुरुवात?
6 जून 1674 पासून.
तोरणा किल्ल्यावर?
तोरणजाई देवी.
शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती?
संस्कृत भाषेत.